स्थानिक स्वराज्य संस्थेचा बिगुल वाजलेला आहे.
हो.
तुमच्या पक्षाची रणनीती काय असणार आहे?
सर्वात महत्त्वाची गोष्ट आमच्या पक्षाची रणनीती आहे की इथला जो दलित आहे, एस टी समाज आहे, ओबीसी समाज आहे आणि धार्मिक अल्पसंख्याक समाज आहे, ती लोकसभेची निवडणूक असो, विधानसभेची निवडणूक असो किंवा मग नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची इलेक्शन असो, परंतु या दुर्लक्षित असणाऱ्या घटकाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम हे प्रस्थापित पक्ष करत नाहीत. मग तो ग्रामपंचायतची इलेक्शन असो किंवा पंचायत समितीची असो किंवा अ, इतर आणखीन कुठली निवडणूक असो, यामध्ये या बहुजन समाजाच्या घटकाला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यां त्यांना पुरेसा अ, वाटा दिला जात नाही, पुरेसं त्यांना प्रतिनिधित्व दिले जात नाही. परंतु आझाद समाज पार्टी भाई चंद्रशेखर आझादच्या नेतृत्वामध्ये समग्र भारत देशामध्ये जो दलित आहे, आदिवासी आहे, मुस्लिम आहे, जो काही वंचित समाज आहे त्याच्या बाजूला भक्कमपणे उभं राहून त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्याला प्रतिनिधित्व कसं देता येईल, म्हणून आज महाराष्ट्रामध्ये जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निवडणुका लागलेल्या आहेत त्यातही सुरुवातीचा पहिला टप्पा हा नगर परिषदचा सुरू झालेला आहे दहा ते सतरा तारखेपर्यंत पासून. तर यामध्ये मुख्यतः आमच्या पक्षाची रणनीती अशी राहिलेली की जेवढं शक्य होईल तळागाळातल्या सामान्य माणसाला कसं प्रतिनिधित्व देता येईल आणि जो सामान्य माणूस आपल्या प्र समस्येसाठी रस्त्यावर येऊन तो प्रतिनिधित्व कसा करील आणि त्याला न्याय कसा समाजाला देता येईल, यासाठी असं मॉरल असणारं नेतृत्व, प्रतिनिधित्व आझाद समाज.